12 ज्योतिर्लिंगापैकी आठवं Jyotirlinga असलेल्या हिंगोलीच्या Aundha Nagnath मंदिरामध्ये श्रावण महिन्यातील तिसऱ्या श्रावणी सोमवारानिमित्तानं भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मध्यरात्रीपासूनच भाविकांनी इथे गर्दी केलेली आहे. शासकीय पूजा झाली आणि त्यानंतर रात्री 2 वाजता मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. बम बम भोले श्री नागनाथ महाराज की जय या घोषणांनी हा संपूर्ण परिसर दणाणून गेलाय. श्रावण महिना आहे आणि प्रत्येक सोमवारी औंढा नागनाथला कडधान्याची शिवमूठ वाहिली जाते. आज तिसऱ्या सोमवारी मुगाची शिवमूठ वाहिली जाणार आहे.
तिसरा श्रावणी सोमवारी मूग या शिवमुठीचं अर्पण देवाला केलं जातं. त्या मूग जेव्हा आपण शिवमुठ देवाला शिवाला जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा प्रत्येक मनुष्य हा त्याच्या पापापासून मुक्त होतो आणि तो शिवलोकी प्राप्त होतो. असं आजच्या या तिसऱ्या श्रावणी सोमवारचं असणारं हे महत्त्व आपल्या नागनाथ मंदिरामध्ये आपल्याला दिसून येतं.
बाई जाधव, आम्ही गुंजावून दर्शनाला आलो. आठवा Jyotirlinga हा वर्षा बी येतो आणि यंदा बी आलो. नागनाथाचं दर्शन झालं. हर हर महादेव.
Zee 24 Taas.